महाराष्ट्राचा मराठी महोत्सवाचे आयोजन केले जाणार आहे अठरा डिसेंबर ते बावीस डिसेंबर या कालावधीत होणाऱ्या या महोत्सवाला नामवंत कलाकार आपली कला, कर कला सादर करणार आहेत याशिवाय विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळणार आहे टुडेज यूथ सोशल फाउंडेशनच्या वतीने या महोत्सवाचे आयोजन केले जाणार आहे महाराष्ट्रातील लाडका डीजे क्रेटिक्स आणि गायक संजू राठोड प्रथमच अलिबागमध्ये या महोत्सवाच्या निमित्ताने आपली कला सादर करणार आहे टुडेज यूथ सोशल फाउंडेशन या संस्थेची स्थापना सहा वर्षांपूर्वी करण्यात आली होती गेली सहा वर्ष ही संस्था आदिवासी विभागात महिलांच्या आरोग्यविषयक समस्या आणि त्यांच्या सक्षमीकरणासाठी कार्यरत आहे पंचवीस हजाराहून अधिक आदिवासी महिलांना सॅनिटरी पॅड वितरणाचे काम संस्थेच्या माध्यमातून केले जात आहे संस्थेच्या माध्यमातून वर्षभर राबवल्या जाणाऱ्या विविध कार्यक्रमांसाठी निधी उभारता यावा या उद्देशाने या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे तर आमची संस्था टुडेज युथ सोशल फाउंडेशन टू थाउजंड पासून कार्यरत आहे आणि आम्ही बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारच्या ड्राईव्स करत असतो त्याच्यापैकी आमचं मेन मोटिव्ह हे आहे की महिलांमध्ये हायजीन बद्दल अवेअरनेस स्प्रेड करायची आम्ही दोन हजार पासून बऱ्याच आदिवासी वाड्यांमध्ये महिलांना मेन्सुअल बद्दल अवेअर केलं आहे आणि जवळजवळ पंचवीस हजार महिलांना आजपर्यंत सॅनिटरी पॅड्स पोचवलेत व त्यांचे सहा महिन्यांनी अपडेट्स घेतलेत की त्यांना काही प्रॉब्लेम आहेत नाही आहेत त्या व्यतिरिक्त आम्ही बऱ्याचशा क्लीनलीनेस ड्राईव्ह कॅरी करतो आपल्या रायगडमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यानंतर आम्ही जिथे फ्लड्स असतात नॅचरल डिझास्टर येतात तिथे जाऊन लोकांना मदत केली आहे कोरोना काळामध्ये आम्ही भरपूर कोविड वॅक्सिनचे कॅम्प्स कंडक्ट केलेत आणि आमच्या आमच्यापर्यंत लोकांना मदत करायचे प्रयत्न केलेत तर असे आमचे प्रयत्न चालू असतात हा हा फेस्टिवल इंट्रोड्यूस करण्यामागचा उद्देश हा आहे की आम्ही बऱ्याचशा महिलांना आपल्या लोकल महिलांना रोजगार प्रोव्हाइड करण्याचे ट्राय करत आहोत व आपल्या अलिबागचं नाव मोठं कसं होईल टुरिझम कसं वाढेल ह्याचा पण आमचा प्रयत्न चालू आहे थँक्यू हा कार्यक्रम आपण मागच्या वर्षीपासून सुरुवात केलेली आहे आणि हा कार्यक्रम आपला वर्सुलीमध्ये अलिबाग येथे होणार आहे ह्याची सुरुवात आपली मागच्या वेळेस मुलांकडूनच झालेली होती की आपल्या लोकांसाठी आणि आपल्या इथल्या बाकीच्या मुलांसाठी रोजगार निर्माण व्हावा आणि काहीतरी नवीन घेऊन येता येईल आपल्या अलिबागमध्ये त्यासाठी ह्याची सुरुवात झालेली आणि यावर्षी आपण तेच प्रयत्न करतो की काहीतरी लोकांना नवीन आपल्याला दाखवता येईल आणि त्या ह्याच्यात आता आपल्या इथे स सर्व मराठी कलाकार आपण बोलवणार आहोत तर त्या मेगा मेघा कवळे आहेत जे डी जे ऑपरेटर आहेत मधुराणी गोखले आहेत ते येत आहेत संजू राठोड आहे तो येतो आहे क्रिटेक्स आहे जो डी जे ऑपरेटर आहे महाराष्ट्राचा तो येतो आहे आणि अशा अजून बरेच कलाकार आहेत जे मराठीत जे येणार आहेत आपल्या इथे आणि कार्यक्रम प्रस्तुत करणार आहेत हा कार्यक्रम आपला पाच दिवस चालणार आहे डिसेंबर दोन हजार चोवीस अठरापासून ते चो चोवीस तारखेपर्यंत हा पाच दिवस कार्यक्रम चालणार आहे नमस्कार मी आदित्य जैन आपल्याला मागच्या वर्षी सुचलं की आपले सहाशे टोटल रजिस्टर आहेत मुलं आणि आपलं अध्यक्ष आहे निखिल जैन त्याला सुचलं की आपण असं काहीतरी आपल्या गावासाठी करावं फेस्टिवल म्हणून नंतर त्यांनी आमच्या ग्रुपमध्ये चर्चा केली की आपण काहीतरी एक फेस्टिवल असं काहीतरी करूया त्यातून रोजगार पण निर्माण होईल आणि काहीतरी एक असं ऍक्टिव्हिटीज आता होऊन जाईल त्याच्यासाठी आम्हाला मागच्या वर्षी सुचलं मागच्या वर्षी पण रिस्पॉन्स चांगला भेटला आम्हाला सपोर्ट सो, पण चांगला भेटला आपल्या कवळे मॅडम होत्या भट्टीच्या सर होते त्यांनी खूप प्रमाणात आम्हाला चांगला सपोर्ट दिला त्याच्यानंतर आज आम्ही ह्या वर्षी पण करतोय चांगला रिस्पॉन्स भेटेल रिपोर्टर धम्म सावंत न्यूज रायगड आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल आय डीवर देखील संपर्क करता येईल